चार फेऱ्या बाकी असतानाच विजय झालेला आहे उलट शेवटच्या दोन भी एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगतो सोनोने हा चार तारखेला खासदार असणार आहे आणि माझ्या सुरू केल्यामुळे असे माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम नेत्यांची हा विजय सोपा स्वपा असायला याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या आज पंचावन्न हजार मतं माझ्या आणखी एक बाहेर गेलेत नाही तर माझा विजय याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता तरी हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या जे काय करायचे ते केलं पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवर कुठेतरी होते त्याचे की त्याच्यानुसार हा विजय माझा जात होते पाटील तर कामाला आला சம்பரடக்கியலா असं कधी असं कधीही बोललो नाही की जरंगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा मला फायदा होणार आणि आर मी आरक्षण दिल्ली पर्यंत मांडणार असंच बोललोय मी असं कधीही बोललो नाही पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता चिरावेत अशी माझी विनंती मात्र यशाचे श्रेय मी बाळजा बीड जिल्ह्यातल्या जनतेला दे